ड्रोन सर्वेक्षण, अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवसरात्र गस्त यामुळे यावर्षीच्या मत्स्य उत्पादनात तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनने वाढ झालीय, अशी माहिती मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे मत्स्य उत्पादनातील हे सकारात्मक परिणाम दिसू लागलेत. जिल्ह्यामध्ये नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ड्रोन कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली. तेव्हापासून या यंत्रप्रणालीद्वारे अनधिकृत मासेमारी नौकांवर देखरेख आणि नियंत्रण ठेवण्यात येत असून आज अखेर एकूण तीनशे सदुसष्ट अनधिकृत मासेमारी नौकांवर प्रतिवेदन दाखल केले आहे. त्यापैकी ब्याऐंशी नौकांवरील प्रतिवेदन निकाली काढण्यात आली असून या नौकांवर रक्कम एकतीस लाख एकोणीस हजार रुपये एवढी शास्ती आकारण्यात आली. हर्णे, साखरी नाटे आणि मिरकरवाडा बंदरे विकसित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाल्याचंही तावडे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण मत्स्य उत्पादन झालं तर स सदुसष्ट सदुसष्ट हजार नऊशे सात मेट्रिक टन. चोवीस पंच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकाहत्तर हजार तीनशे तीन टन, जवळजवळ तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टन वाढ झालेली आहे.
ड्रोनच्या
ड्रोनच्या ड्रोनच्या बाबतीत एकूण आपण आतापर्यंत नऊ ड्रोनची कार्यवाही आपण नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केली. आतापर्यंत आप आतापर्यंत एकूण रत्नागिरी जिल्ह्यात, आता मी फक्त आपल्याला ही रत्नागिरी जिल्ह्याची माहिती देत आहे, एकूण तीनशे सदुसष्ट अनधिकृत मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं. त्यावेळी ब्याऐंशी नौकावर प्रतिवेदन निकाली करण्यात आली. त्याचबरोबर त्या आणि एकूण एल ई डी एकोणतीस एल ई डी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं आणि एकोणीस प्रतिवेदन निकाली करण्यात आली. एल ई डी एल ई डीपासून एल ई डीच्या नौका होत्या त्यापासून नव्वद लाख चाळीस हजार इतकी दंड वसूल करण्यात आला आणि जे अनधिकृत मासेमारी होती त्याच्याकडून एकतीस लाख एकोणीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला. मी मी इतकं सांग इतकं सांगू इच्छितो, मच्छीमारांचा परतावा आमच्याकडून डिसेंबर चोवीस अखेर पूर्ण झालेला आहे. काही जिल्ह्यांचा जानेवारी आणि फेब्रुवारी चोवीस पंच पंचवीस अखेर देखील पूर्ण झालेला आहे. आणि ह्या इथून पुढं मत्स्यमारांचा प परतावा त्या त्या वर्षीच होईल, कारण पूर्वीची कुठलीही आता आमच्या थकबाकी शिल्लक नाही. वाडा फेज टूच्या बाबतीत एकूण अकरा कामं आहेत आणि अकरा कामांच्या बाबतीत सत्तावीस कोटीची कामं आहेत. ही कामाच्या बाबतीत टेंडर प्रोसेस सुरू आहे. येत्या वीस दहा ते पंधरा दिवसात टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर ते देखील काम आम्ही लवकरात लवकर चालू करणार आहोत आणि टप्पा दोनचे काम पूर्ण करणार आहोत. म्हणजे वाढ होण्याचं मुख्य कारण की ज्या एल ई डी नौकांच्यावर ज्या कारवाई केल्या आणि ड्रोनद्वारे आम्ही जी कारवाई नऊ जानेवारीपासून सुरू केली त्या ड्रोनद्वारे आणि एल ई डी नौका ज्या बा बारा नॉटिकल माईलच्या आत येत होत्या त्या ह्या सगळ्यांच्या ज्या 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 कारवाई करत गेलो त्या कारवाईमुळे मत्स्य उत्पादन वाढण्यास मदत झालेली आहे.
प्रधान
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत जिल्ह्यामध्ये एकूण लाभार्थी प्रोजेक्ट आहेत लाभार्थी प्रोजेक्ट एकूण एकशे सत्तावीस प्रकल्प आहेत. त्यातले चौऱ्याऐंशी प्रकल्प माझे पूर्ण झालेले आहेत आणि त्रेचाळीस प्रकल्प सुरू आहेत, ती आता ऑनगोईंग पूर्ण होतील. आता आता आपण सगळ्या जिल्ह्यांची माहिती डाटा झाल्यानंतर त्या अजून ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने डिक्लेअर होईल, त्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो. हा बघा, आता सध्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं National Fisheries Development National Digital Platform N F D P portal सुरू केलेलं आहे. त्या पोर्टलवर जास्तीत जास्त मच्छीमारांनी, मच्छीमार म्हणजे मच्छीमार व्यवसाय, मच्छीमार करणार ह्या सर्वांच्या नोंदणी जास्तीत जास्त करावी, जेणेकरून त्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि आता कुठ आणि कुठलीही गोष्ट आता एन एफ डी पी पोर्टलवर केल्यानंतर कुठलीही स्कीम आपल्या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे, प्रशिक्षण जे एन एफ डी पी मार्फत जे प्रशिक्षण होतील त्या प्रशिक्षणाचा फायदा देखील त्यातून आपल्याला मिळणार आहे आणि ती पण आम्ही तयारी करत आहोत. आणि आम्ही आम्ही आणि ह्याबाबत जे आम्हाला आत्ता आता बंदी कालावधी आता जे बंदी कालावधीमध्ये आहे, आम्ही जास्तीत जास्त यावेळी एन एफ डी पीची नोंदणी पूर्ण करून घेणार. आत्ता पण आपल्या राज्यामध्ये दोन लाख ह्या दोन लाख एकतीस हजार इतकी नोंदणी झालेली आहे. आपल्याला त्यात अजून आपल्याला वाढ करायची आहे आणि आम्ही त्याचे आउटरीच कार्यक्रम पण घेणार आहे. आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ चोवीस हजार इतक्या चोवीस हजार सहाशे सत्त्याण्णव इतके हे ह्यांची नोंदणी झालेली आहे.
बंदी कालावधीची कडक.
नक्कीच मत्स्य व्यवसाय विभागात विभागामधून बंदी कारवाईची निश्चितच कडक कारवाई आणि जे नियमाप्रमाणे मासे मासेमारी आधी नियमाप्रमाणे जी काय कारवाई ती करण्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. Thank you.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.